Hello friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही दात वगैरे घासले, आंघोळ्या तर काय झालेलं नाही आहेत आमच्या दोघांच्या पण. आणि आम्ही आता ऑर्डरवरून स्विगीवरून ऑर्डर केलेलं आहे. म्हणजे दूध वगैरे नव्हतं काहीच, खाली जायचा कंटाळा आला होता, त्याच्यामुळं घरीच ऑर्डर केलं. तर दाखवते तुम्हाला मी काय काय ऑर्डर केलंय ते. स्विगीची बॅग. तर हे मागवलेलं आहे आमच्या मिस्टरांनी, त्यांचं फेवरेट टूथपेस्ट रेड लेबलची. <laughs> Red label, red label, red label चहा, डाबर रेड.
Red label.
तेच करके हे मागवलंय. दही 20 रुपयाचं.
अर्धा किलो आहे का हे पण? बघू बरं इकडे.
काय अर्धा किलो नाही, कोलगेट होय असेल ना वाटायले.
अगं ते कोलगेट का?
नंतर ही मागवली आहे मॅगी. मॅगी तर काय आमची कंटिन्यूच असती. ही आहे चितळीचं दूध, हा एक पार्ले बिस्किट आणि ही आहे कोथिंबीर 10 रुपयाची. बघा कसली भारी पॅक करून दिली आहे. बघू. तर चला पटकन आता चहा करते. आणि दही मी कशासाठी मागवले, कारण मला करायचे आज आप्पे. मला माझी आज आप्पे खाण्याची इच्छा झाली म्हणून. तर इथं मी आता आप्याचं जे बॅटर आहे ते तयार करून घेतलेलं आहे आणि इथं चहा पण झालेला आहे. तर आपण चहा पेईपर्यंत हे जे बॅटर आहे ते मुरतंय. चला चहा. तर इथं झालेली आहे आपली हिरवी चटणी. इकडे हे बॅटर आहे, त्याला पण मी तडका दिलेला आहे. आणि इकडे ठेवले आता आप्पे पात्र. आता आपण सगळ्या ह्याच्यात हे जे मिश्रण आहे ते टाकूयात. तर इथे आता सगळ्या ह्याच्यात टाकलेलं आहे. हे आता आपण 5-7 मिनिटं झाकून ठेवूयात. तर फायनली आपले आप्पे तयार झालेले आहेत आणि आज एवढे जास्त करपवले नाहीत, त्या दिवशी जरा जास्तच करपले होते. आणि इथं केलेली आहे हिरवी चटणी. हिरवी चटणी आज तिखट झाली, त्या दिवशी लय चपक झाली होती. करा ना टेस्ट मिस्टर, ही पिल्लूच करायला लागले टेस्ट तुमच्या आधी. चटणीचा हिच्या जवळ घेऊ नका बघा, सगळी सांडून जाईल खाली. खालचं घ्या ना मग. तिखट झालंय चटणी. गरम गरमच उचललात का? पहिला एक थंड झालेली होती.
तर इकडं ना मी हे सगळे ब्लाऊज पीस काढलेले आहेत बाजूला, कारण मला आता शिवायचे आहेत ब्लाऊज. माझे 4-5 आहेत आणि आईचे 1-2 आहेत. पहिल्यांदा आईचे ब्लाऊज शिवणार आहे आणि नंतर माझे शिवणार आहे. आईचे ब्लाऊज तर किती दिवस झाले शिवायचे आहेत, पण मला काही शिवणच होत नव्हतं, त्याच्यामुळे फायनली आता घेतले मी हातात ते काम. तर आता करणार आहे मी कटिंग आणि उद्यापासून करेल स्टिचिंग चालू. आज जर कटिंग झालं तर माझ्या पण ब्लाऊजचं आणि आईच्या पण ब्लाऊजचं, सगळ्या ब्लाऊजचं मी आजच कटिंग करेल आणि नंतर हळूहळू व्हिडिओ अपलोड करेल आपल्या चॅनलवरती. स्टिचिंगचे पण व्हिडिओ येतील, म्हणजे कटिंगचे पण येतील आणि स्टिचिंगचे पण येतील. माप वगैरे कसे घ्यायचे, स्टिच वगैरे कसे करायचे ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर हळूहळू येणार आहे. तर आपले ब्लॉगचे पण व्हिडिओ बघा आणि आपल्या स्टिचिंगचे पण व्हिडिओ बघा. तर चला मग पटकन करूयात सुरुवात. पहिल्यांदा आईचं ब्लाऊज जे आहे ते आपण कट करूयात. तू काय बघते पिल्लू, काय बघते तू? तिच्यामुळे मला जमत नाही जास्त कटिंग वगैरे, काय स्टिचिंग वगैरे करायला, त्याच्यामुळे वेळ लागायला आहे मला. साड्या पण फॉल पिको करायच्यात. हे बघा, हे सगळे फॉल मी आणलेले आहेत. 2-3 साड्याचे फॉल पण बसवणार आहे, कारण मला डेली यूजला डेली यूजलाच म्हणते, कधीतरी साडी घालायला हलकी नाही आहे. साड्या आहेत पण त्याच्यावरचे ब्लाऊज नाहीत शिवलेले, असा प्रॉब्लेम व्हायला. त्याच्यामुळं जे आम्ही कधी कधी साड्या घालणार आहे त्याला पिको पण करणार आहे, पिको फॉल दोन्ही पण करणार आहे आणि त्याच्यावरचे ब्लाऊज पण शिवणार आहे. तर चला सुरुवात करूयात. बघा दात, फुलची दात. तर आता ना मी करणार आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये करणार आहे वांग्याची भाजी, भात आणि चपाती. चला लागते कामाला. झाला आहे माझा आता स्वयंपाक. इथे केलेले आहे चपात्या, इथे केलेली आहे वांग्याची भाजी आणि इथे केलेला आहे भात. तर चला 9:30 झाले तर पटकन आम्ही जेवण करतो आणि झोपतो. सकाळी मिस्टरांना आणखी लवकर पण जायचं.